पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील न्यायवैद्यक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांना गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केल्याची माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. आज पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आज या दोघांना न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पोलिसांनी अल्पवयीन मुलाला ताब्यात घेत त्याचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी ससून रुग्णालयात पाठवले होते. मात्र ससूनमधील दोन वरिष्ठ डॉक्टरांनी त्याच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केली. आरोपीचे रक्ताचे नमुने कचऱ्यात फेकण्यात आले, तर अन्य दुसऱ्याच नमुन्यांची तपासणी करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर अजय तावरे यांच्याशी अल्पवयीन आरोपीच्या वडिलांचे संबंध समोर आले आहेत असं पोलीस आयुक्तांनी सांगितलं. या अपघात प्रकरणी आतापर्यंत तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाईल एक्युज्ड होता, जे गाडी चालवत होता, त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्रीहरी हलनोर जे सीएमओ होते, जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एच ओ डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे.
आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी पोलिसांनी आणखी एकाला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव अतुल घाटकांबळे असं असून तो ससून हॉस्पिटलचा कर्मचारी आहे अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली. दरम्यान अल्पवयीन आरोपीच्या वडिलांवर दाखल करण्यात आलेल्या अपहरण आणि कार चालकाला बंद करून ठेवल्याच्या गुन्ह्याप्रकरणी विशाल अग्रवाल यांना ताब्यात घेण्याची अनुमती न्यायालयानं पोलिसांना दिली आहे.